बायकोचे दोन अडीच ठीक आहे दोन तीन वर्षाच्या अगोदर मी म्युच्युअल फंड काढला एस बी आयचा ठीक आहे दोन का तीन हजार रुपयाचा आहे आता त्याच्यात एक लाख शहात्तर हजार काहीतरी जमा झाली त्याची किंमत आहे सध्या तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये दोन अडीच वर्षातच कोणती बँक एस आय पीची डेट कोणती असावी का म्हणलं कोणत्या डेटले पैसे काटणी लावायची हे बी महत्वाचं आहे ए कोणत्या डेटले पैसे काटणी लावायची ते बी महत्वाचं आहे तर आता लक्ष द्या सगळ्याचे ए आता म्युच्युअल फंडमध्ये पैसा गुंतवणारा माणूस कोण आहे ज्याले शेअर मार्केट समजते किंवा ज्याले माहीत आहे तर तो पगारी माणूस आहे कास्तकार बिस्तकार गोरगरीबाईले काय अजून भेंड नाही माहीत शेअर मार्केट ते जे, जे पुण्या मुंबई गेले लोक आहे त्याले माहीत आहे त्याचा पगार होते एक तारखेले दोन तारखेले पाच तारखेले हे पंधरा तारखेपर्यंत पैसे गुंतवते पंधरा तारखेले भिकारवाडा काम राहते नोकरीवाल्याचं काहीच नाही राहत भेंड त्याच्या घरी ठीक आहे आपण पैसे कवा गुंतवायचे आपण पैसे गुंतवायचे पंधरा ए पंधरा तारखेले ए पंधरा तारखेपर्यंत सगळ्याचा पगार झाला राहते आणि सगळे लोक म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकते कोणी शेअर मार्केटमधून शेअर घेते तर पंधरा तारखेपर्यंत ठीक आहे मार्केट काय का होते शेअर मार्केटमधून खरेदी वाढते खरेदी वाढल्यामुळे शेअरच्या किमती वाढते समजलं का गेम समजा पैसे कसे जास्त प्राप्त होईल याच्यावर लक्ष ठेवायचं अभ्यास असला पाहिजे त्याचा अरे पंधरा तारखेपर्यंत लोकांची खरेदी राहते पंधरा तारखेनंतर मार्केट डाऊन येते तर मग तेव्हा खरेदी करणारे कोणी राहत नाही मग मार्केट येते डाऊन आपले पैसे मग तुमचे पैसे जर तुम्ही पंधराले टाकले किंवा सोळ्याने टाकले कटणी तर सोळ्यापासून सतराले जाते कंपनीकडं एस आहे एसबीआयचं म्युच्युअल फंड असेल तर आयकडं आणि तो मग अठरा तारखेले ठीक आहे अठरा तारखेले तुमचे पैसे शेअर मार्केटमध्ये टाकते तेव्हा शेअर मार्केट पल्लं राहतं आणि पल्ल्या किमतीले शेअर भेटले तर तुम्हाला पैसे का भेटन जास्त भेटन पल्ल्या किम कमी किमतीला शेअर भेटला पाहिजे ना मी का म्हणलं समजलं का हां तर हे तुम्हाला शेअर नाही देत म्युच्युअल फंडमध्ये युनिट देतात चाळीस रुपयाचं एक युनिट पन्नास रुपयाचं एक युनिट ठीक आहे पन्नास रुपयाचं एक युनिट आहे मी हजार रुपये टाकत आहे तर मला वीस युनिट भेटन किती युनिट भेटन वीस पन्नास रुपयाचं एक युनिट आहे तिथं युनिट देते शेअर मार्केटमध्ये ठीक थी, आहे इंट ठीक आहे तुम्ही जर इक्विटीमध्ये घेतले तिथं शेअर घेते तिथं तुम्हाला युनिट देते पन्नास रुपयाचं एक युनिट साठ रुपयाचं एक युनिट आणि त्याची ठीक आहे किंमत वाढत जाते पाच पाच सहा सहा महिन्यानं ठीक आहे जो युनिट आहे सुरुवातीला शेअर मार्केट टाकला तर वीस रुपयाचा बी युनिट राहते तो जसे जसे लोक इन्व्हेस्टर वाढते तसे त्याची त्याची प्राईस वाढत जाते ठीक आहे आणि पैसे बी वाढत जाते काउन काढावा म्युच्युअल फंड समजलं का तुम्ही जर लोन घेतलं तर बंद पैसे रिकवर करून देते व्याजा सकट कोण हा म्हणून कधी बी भविष्यात लोन काढाल तर पॅरल मध्ये म्युच्युअल फंड काढायचा लगेच त्याच तारखेला काढून टाकायचा नाही काढता आला तर चार पाच महिन्याच्या आत काढूनच घ्यायचा आणि पैसे इन्व्हेस्ट करणं चालू करायचं चा। बायकोचे दोन अडीच ठीक आहे दोन तीन वर्षाच्या अगोदर मी म्युच्युअल फंड काढला येच भियायचा ठीक आहे दोन का तीन हजार रुपयाचा आहे आता त्याच्यात एक लाख शहात्तर हजार काहीतरी जमा झाली त्याची किंमत आहे सध्या तीन लाख अठ्ठावीस हजार रुपये दोन अडीच वर्षातच कोणती बँक व्याज देते बी एवढं डबलच्या जवळपास ठीक आहे अभि कोणती देते बी कोणती नाही ठीक आहे दे बचत झाली पाहिजे आणि ते झाली ह्या पैसा अन्न सर नाही लोन नाही घेतलं ना असंच काढलं आपण काढलं तर मग चोटक्या वाटकायची फोन राहिला तू काढ <laughs> आपण शिक कॉलेज शिकत आहे ठीक आहे एखादा आपण कुठं श ठीक आहे पार्ट टाइम नोकरी करत आहे पाच हजार रुपये आपल्याला येते त्याच्यातले हजार रुपये बचत करा सक्तीनं करा पाचशे करा घरून पैसे पाठवते साडेसात आठ हजार त्याच्यातले पाचशे वाचवायचे म्युच्युअल फंड घ्यायचं ठीक आहे कारण हे तुम्हाला भविष्यात कामीईन कायच्यात कामी येईल भविष्यात म्युच्युअल फंड समजलं का तर म्युच्युअल फंडमध्ये वन टाईम बी टाकता येते वन टाईम वन टाइम वन टाईम टाकायचे असेल तर कवा टाकायचे ज्याले वन टाईम पैसे टाकायचे कवा टाकायचे शेअर मार्केट असं वरतं गेल्याच्या नंतर इथं पैसे टाकू नये आता सध्याच्या पोझिशनले मार्केट हायवर आहे आता शेअर मार्केटमध्ये म्युच्युअल फंड म्युच्युअल फंडमध्ये एक लाख दोन लाख पैसे टाकायचे नाही आणि तुम्ही टाकले तर तुम्ही गड्ड्यात जाण एक दीड वर्ष गड्ड्यातच राहा ते तिथून वापस आले शेअर मार्केट पनल या पोजिशनने आलं का इथं लागलं तर लमसम अमाऊंट टाका लमसम अमाऊंट इथं नका टाकू ठीक आहे आणि मंथली टाकता त्याचा काही इम्पॅक्ट एवढा फरक नाही फरक पडत नाही ठीक आहे मंथली टाकता म्हणजे काय होतं आहे मंथली टाकले तुमचे हजार रुपये कटलेत हजार रुपयाचेच तुमच्या नावानं शेअर घेते दे थी। ठीक आहे व नऊ लाख साठ हजारच नाही घेत चोटे वन टाईम ठीक आहे तुमचे पैसे म्हणजे तुमचे पैसे आले नाही तरी तुमच्या नावानं शेअर घेईन का नाही तुमचे हजार रुपये आले तर हजारचे शेअर घेते पुन्हा दुसऱ्या महिन्यात आले तर घेते नाही आले तर घेत नाही सर हे म्युच्युअल फंडमधले पैसे मला जर काम पडलं चार वर्षानं काढता येते का हो हे माझ्या बायकोच्या नावानं आत्ताच काललं आहे तुम्हाला सांगितलं मला उद्या काम पडलं तर मी उद्याच त्याला खतम एका वर्षानं कधी पैसे काढता येते किती वर्षानं पण एका वर्षानं काहीच फायदा भेटत नाही दोन वर्षानं काहीच भेटत नाही तीन वर्षानं काहीच भेटत नाही तुम्हाला याचा फायदा पाहायचा असाल तर याचा फायदा ठीक आहे वर्षानंतर पाहायचा दहा वर्षाच्या नंतर